How
you?
कसे आहेत सगळे?
कसे आहेत सगळे?
जेवले का?
जेवले का?
बोल ना, मी गाणे सांगतो.
माय पिन.
हा.
My name is Salman.
गाणं बोल.
माझा आहे माय नेम is पैसाचा पाऊस.
पाऊस.
पाने ओम.
गाणं बोल आता.
खंडो राव.
सलमान खान गाणं बोल.
हळदी टिकला ना पहिला आहे हिरवा टिकला ना हळदी टिकला ना लाल टिकला. पहिला नवीच काळा टिकला आहे, त्याच्यावर हिरवा ना हळदी.
ह्यो तो बोलत आला.
माय नेम is लाल. ये वडा आहेत आदली बदली घ्या मी ये पोळी फिरवतो मी ग्याम, पण आता सोयी ठेवतो ग्याम.
अरे गाणं बोल ना. एक एक दोन दोन कीर्तन बोल.
धरीला पंढरीची वाट, धरीला पंढरीची वाट हो, सावल्या इटला धरी पंढरची वाट, धरीला पंढरची वाट. नाव तुमचा काळी हमी नाव तुमचा काळी हो, धरीला पंढरची वारी हाय जन्माची वारी.
जोरात जोरात बोल.
शाला शिकताना तान भूक हरली, शाला शिकताना तान भूक हरली हो, धरीला पंढरची वारी हाय जन्माची साई.
साडी.
जगाची माझी साडी.
अरे पहिले पहिले काय बोल ना. हाय गाईज, how are you?
हाय.
थांब थांब, चालू कर.
हावेरो ए हावे यो.
थांब थांब, एक कर बाबा. भजन कुठं करतो तू?
घरीच.
काय नाव काय गावाला?
रवींद्रनाथा चौर आहे ना.
हा, भजन कुठला बोलतो तू?
भजन अं, हे आपले येतात तेच पंढरपूरचे इटर सावी सगळी दुनियाची.
सगळे का? मग तुला ऑर्डर भरपूर येत असतील?
ऑर्डर म्हणजे आपले देवाची देवपूजा ते पण.
हा.
ते पण सगळे.
सगळी देवपूजा सगळी. लग्न बिग्न लावतो कशी?
कोणचे?
लग्न.
लग्न बिग्न पंडित ना
हा पंडित.
लावून मोकला जुन्या काळात.
जुन्या काळात ना. सो वय किती आहेत?
माझे वय अठ्ठावीस.
अठ्ठावीस ना एकोणतीस ना.
एकोणतीस आहे.
जुन्या काळात लग्न लावायचा तू?
हा.
अरे बापरे.
माझे अठ्ठावीस वया ना एकोणतीस हे आहे उमर.
हा, उमर एकोणतीस आहे, अठ्ठावीस वय आहेत.
हा हा अठ्ठावीस वय एकोणतीस.
उमर एकोणतीस, बरोबर बोललास तू.
हा
तू हुशार आहे म्हणजे तुमच्या इथं हुशार असशील ना?
हा हुशार म्हणजे खोटं संकट असलं तर जीव बसा जातो ना.
जातो ना, तेवढंच पाहिजे.
असं आहे.
तुला इंग्लिश येते का?
इंग्लिश नंबर पण येतात ना सगळं.
सगळं येतं का? बोलून दाखव ना जरा मला.
My name is N R S
हां, Ganesh.
Ganesh. Name is seven N ना जी.
हा का? म्हणजे तू या पोरांमध्ये सगळ्याच हुशार आहे तू. ये ना काय
हुशार म्हणजे बोलला तर माझा दिमाग जगाला देतोय मी.
जगाला, पूर्ण जगाला.
शिकलो
मग हे किती वर्ष झालं तू या जगाला दिमाग देतोय ह्यो?
अं, सालोसाल बुक आहे ना माझा.
सालो साल सालो साल बुक आहे का?
त्याचे सद्गुरू पण मीच आहे ना.
सालो सद्गुरू पण तुझे का?
मला सांग बोल्या म्हणे.
बालाचा बाल.
बोला म्हणे.
हा का?
बोला कुंभार.
लाल चटणीचा.
पण हुशार. हा, तू हुशार वाटतो, सगळ्यांपेक्षा हुशार वाटतोय तू. यांना काही जमत नाही.
हा जेव्हा त्याला पण अकल बुद्धी मीच देतो.
हा का? म्हणजे यांना अक्कल नाही का काय या पोरांना?
कोणला मग आहे ना.
कंब्या.
मग तू अक्कल देतो यांना.
आईच्या जन्माला येतात, आईचे शिकवतात, पण शिव आहे याच्यात.
हा मग मग पण तू हुशार वाटतोय मला खूप.
मानव दुनिया शिव आहे. हा.
या मुलांना काय समजत नाही मला वाटतंय.
शिव आहे. ते आपला अंगातले आपले भूता असतात ना, ते निघून जातात.
तुझ्या अंगात किती भूत आहेत?
मी माझ्या बरेच आहे, मी समाधीतला आहे पक्का, बरेच समाधी
हा का?
पक्के समाधला आहे मी.
तू देव बिव बघितलात का?
देव बीव सगळा धरून मी आहे ना.
हा का? कुठले कुठले देव आहेत तुझ्या अंगात?
माझ्यात सगळा देवता धरून आहे ना.
सगळा देवता.
हा मी उजाला आहे ना सूर्याचा, सूर्य सूर्य उजाला
ते सूर्य आहे का तू? म्हणजे सूर्यापासून जन्माला झालाय तू? अरे बापरे, उजाला आहे.
उजाला आहे मी.
खूप हुशार आहे पण तू.
खरंच कोणाला खोटा वाटेल तर सांगू शकत.
देवांचे नावा सांग. देवांचे नाव सांग ना.
हा उजाला हे काय जादू मंतर दिसते तरी आगड्यात ती बघ.
तुने मनातली बात सांग रे. ए, तुने मनातली बात सांग, मनात काय चालला
उजाला आहे सूर्या ओम शक्ती
तुझा रथ कसा होता सोन्याचा ना?
सोन्याचा रथ आहे माझा आकाशात सोना.
हा.
आकाशात ठेवतो, मग खाली कधी आणतो तो?
जेव्हा टाइम या स्वर्ग या मितू लोकातून आजाद झालं का स्वर्गात असं आहे.
ऐका ना रे, स्वर्गात तू स्वर्गात जातो का?
मग आगीच आहे ना मी.
म्हणजे ते अं, गाढवाचं लगीन सारखा रंबाला भेटायला.
हा, आगीचाच आहे.
हा का? रंबाला भेटला का स्वर्गामध्ये?
कोण?
रंबाला
मग आमच्या यमलोकातच असतात ना.
यमलोकात का? म्हणजे रंबा बिंबाला भेटून आलाय तू.
बोला तर या मितू लोक नरक स्वर्ग आहे ना, कोण पण असं पाप पुण्य नरक स्वर्ग मध्ये शिडे आहेत ना.
म्हणजे तू सगळ्यांकडे भेटून आलाय.
हम्म, मी वाचा आहे ना.
तू सगळ्या देवांच्या वरचा का? देवांचा वरचा देव.
हम्म, मी सगळ्याचा देवाचा देवलोकांचा देव आहे ना.
ना? आता खाली काय करायला आला तू?
देवा लोकांचा देव आहेस खरं का? तू देव वाटतोस मला. नाही, खाली काय इथं जमीन कापायला आलाय का सगळ्यांची?
मग आता काय कापाला जे ऑर्डर मिळली तर ते काय फुकट शब्द घाल.
मग बरोबर, देवानी पाठवलंय तुला की सगळ्यांची जमीन कापून घे म्हणून.
हम्म, आपला यो आहे ना गावदेव देवता आहे ना,
हा, यो यो गाव देव.
दगड दगड देव आहे ना आपल्याला.
हा का?
मग भिंतीला तोच लागतो ना देवटा.
देवटा बरोबर, हुशार आहेस तू.
त्याला पण असं आहे का फल पडल्याशिवाय पर्याय नाही.
कुठला फल?
नारळ
बाला आठवण भर धारा आणलं नाही पाण्यातून आपण.
नारळ का?
नाही, ऐक नाही, बरोबर की जाते.
जाधव म्हणतात
अजगरने काय गेलेलं तुला विचार ना. यंडा कोंडाने,
एंडाकोंडाचा?
यंडा कोंडाने त्याला काय गेलेला.
जाय जे
ए, एंडाकोंडाने गिरला होता तुला?
हा गिल्लेला फाडून पण निघलो मी.
हा का?
हा मगरीचा माझा जुना पिक्चर आहे.
पिक्चर पण काढलेत मगरी बरोबर? अरे अरे बापरे, म्हणजे तू लय पोचलेला आहे.
हम्म, मगरीचा जे जुना पिक्चर आयटम असं म्हणजे आयटम गावातले काढले मी असं आहे. आमचाच किरचेन सद्गुरू हे माझंच आहेत.
हा का? सगळं तुझंच का?
हम्म.
इथून बुडलेला समुद्रात काय निघलेला विचार.
माझी भोला म्हणी आहे, माझी काट भोला म्हणी आहे,
तू समुद्रात पण निघलेला का?
मला आहे.
इथून बुडून
इथून बुडलेला का नदीतून?
हा मी आत पण आहे ना वरती पण आहे.
हा का? दोन्ही बाजूला तूच आहे. म्हणून मी रात्रीचे बघतोय ना आकाशात, तर तुझ्यासारखा चेहरा दिसतोय मला सूर्याच्या कडेला आकाशात रात्री.
कोणचा हा सूर्य उजाला मीच आहे ना अग्निचा,
मग रात्री मला दिसतो सूर्याच्या कडेला तू.
अग्निचा मीच आहे.
थांब जरासा.
थांब जरासा.
नाही, जाम हुशार आहेस पण तू.
बार माझ्या का ती तो कॅप आणू,
असा माणूस मला भेटलाच नाही, स्वर्गामध्ये पण भेटणार नाही.
काय रे, माझ्याकडे आहात कॅप पण आहात,
कॅप आणू. दुसरा काय माझ्याकडे
लाट्या पण आहात, कॅप पण आहात.
ज्ञानी बिनी सगळं माझंच आहे.
आणू उद्या येते बा का आणू काय
हा.
मग तुझे सगळी पाया पडत असेल वाडीमध्ये, सगळी दर्शन घेतात का?
उद्या तो टाकेल ना
हा पहिला देव मंदिरात दर्शन मग जातात ना घेऊन कामाला
ते ठेवीत ना आम्हाला पिपलोला जावला जाऊ ना पण.
हा, सगळे तुला तुझ्या पालखीत बसवत का तुला?
जातात.
माझ्या का का नाही.
पालखी माझीच.
सोन्याची. मग तुला बसवून अं, मिरवतात का, असं फिरवतात का पालखीमध्ये?
हा
पालखीमध्ये फिरवतात का तुला?
मग घेऊन जातात ना पालखी माझी, त्याच्यात पण आहे ना मी फोटो बिटोत पण.
हा, तूच आहे का?
मग
हा का? फोटो नेतात का तुला नेतात पालखीत?
मी त्याच्यात आहे पालखीत.
पालखीत तू का?
हा, मी पालखीत आदर्श जातोय, त्याच्यात बसतोय.
हा का, हा का, हा का,
ना नाचतो कसा देवीच्या?
असं आहे.
असं आहे का? उभा का? मग तू हात बीत तुला असा करत जातो का पालखीमध्ये?
कोण?
तू हात देवासारखा
हा, देवासारखाच आहे ना मी.
असा का?
मी माझा त्रिशूल पण आहे ना.
तिसूर पण आहे का?
मग गायब करायला सगळे वस्ता मी गायब
चोरून नाही नाही कोण तिसूर बिसूर?
गायब केल्या वस्ता मी.
वय गायब केला का? सोन्याच्या आहेत का?
सोन्याच्या, सोना चांदीचा आहे ना मी.
सोन्या चांदीचं आहे
माझा पावटाच येत ना, सोन्याचा पडला पाय तिथं सोनाचा.
म्हणून एवढ्या पायाखाली सोना झालाय तयार.
माती ही सगळा सोनाच, सोना चांदी, काले मोती, हिरा मोतीची.
अरे बस झाली शूटिंग.
पाय पडलं ते माझं. हे धरतीवरच पाय आहेत माझं.
मग तू आकाशात कधी जातोय स्वर्गामध्ये?
मेला जाईन गायब होऊन.
मग तू तो बोलतो जाऊन आलो मी, रंबाला भेटून आलोय.
रंबाला त्या यमलोकाकडे मी जाईन गायब होऊन मेल्यावर.
रंबा येईल ना त्या दिवस संध्याकाळी.
आगीचा जय मी.
हे बोलतो रंबा नाही याच्याकडे, संध्याकाळी खंबा येईल बोलतो.
ओय, अर्धी दोराच आहे, बायांच आहे.
मग यो सोन्याच्या आहेत का तुझ्या गळ्यामध्ये सगळ्या?
या बायांच आहे ना, बायांच.
हा,
अरे इंग्लिश में बोल ना.
मी बायांच आहे, कातल मधला आहे, दगडीमधला आहे.
तू दगडी म्हटलं.
शनिदेव. हम्म. शनी मलाच म्हणतात ना.
ये
मग यो बाई, हे बघ पोरा काय बोलतात, आम्ही त्याला पुसतोय बोलतात दगडीला.
हम्म. ज्ञानी सगळा माझाच येत, कोणला पण विचार. घरी आता ये बोला, उन्हाच्या ताड आलं तर मला तोडा लागतील, दुसरं कोणला गोणे भरून ठेवायचे घरी.
ताड का?
हम्म, ताड जांभली आता कुठं ओलबीन गेले.
जांभला आली असेल ना आता? हा.
समजतो तेव्हा तालावर चढतो ना गेले मोठा राहू दे.
मला उन्हाचे
हम्म.
हे तो किती मोठ्या ताडावर चढता त्या पण सांग.
मोठले ताड सगळे तोड तोडतोय मी.
किती किती फुटाचं?
बरेच फुटाचे
तीनशे, चारशे, पाचशे,
हे आतीच दा चढतो. आतीच दा
तरी पण लांब.
हजार हजार फुटाचं?
किती वेळा राहू दे मोरते ताड.
हा, ते खांब सारखे
हा का?
हे नारळ तर त्याच्या डाव्या हातात.
तो खांबले ना तोडत
नारळ तर काहीच नाही त्याच्या पुढे. नाही ताड किती मोठा राहू दे.
माप नाही.
पण पहिले त्याचा हातपाय दाबायला लागतील मग चढतो.
पहिले त्याच्या मागे जायचा, त्याच्या पाय दाबायचा तेव्हा तो चढेल.
तू पण खेळतो मॅच?
कोण नाही कोण नाही.
नाही.
हा.
मग बरा बोलला त्यांना हजार हजारची.
हरवणार का त्यांना?
मग मी.